करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
महाविद्यालयीन युवतीने गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना आज सकाळी उघडकीस आली. कोथळी, तालुका karveer, जिल्हा kolhapur येथील महाविद्यालयीन युवती कुमारी सानिका संभाजी कुंभार, वय बावीस, हिने आज सकाळी घरच्या किचन रूममध्ये दोरीने गळफास लावून आत्महत्या केली. आत्महत्येचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. या घटनेची नोंद karveer पोलीस ठाण्यात झाली असून अधिक तपास सुरू आहे. आर के न्यूज प्रतिनिधी, हळदी.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.